सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालाही आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. एका पंक्चरच्या दुकानावर वडील पंक्चर काढत असतात, त्यानंतर मुलगा येतो. त्यानंतर पुढे जे घडलेलं आहे ते पाहून तुम्ही कौतुक कराल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आपल्या मुलांचं चांगलं व्हावं यासाठी आईवडील जीवाचं रान करत असतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे पहा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा वडील पंक्चर काढत असतात तेव्हा मुलगा गाडीतून मागून येतो. खरं तर मुलगा भारतीय नौदल सेनेत यशस्वीरित्या सिलेक्ट झालेला आहे. तेव्हा मुलगा पहिल्यांदाच वडिलांना भेटायला युनिफॉर्ममध्ये येतो तेव्हा वडिलांच्या डोळ्यात पाणी येतं आणि ते आपल्या मुलाला मिठी मारतात. खरोखरच या मुलानं परिस्थितीची जाणीव ठेवून खूप मोठं कार्य केलेलं आहे. तेव्हा आपण सर्वांनी मिळून या मुलाला शुभेच्छा देऊया.